काळ्या पाटीवरती सुंदर हस्ताक्षरात काहीतरी लिहायचं आणि शांतपणे त्याच्यावरनंच बोळा फिरवायचा आहे. 4 दिवस हे नाटक वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल मॅचमध्ये मी ओव्हलवरती पाहतोय आणि याला कारण भारतीय संघातले खेळाडूच आहे. पहिल्या दिवशीपासनं काही काही धोरणात्मक निर्णय चुकले. मग तो अश्विनला संघात घ्यायचं काय नाही असू देत, टॉस जिंकून बॅटिंग घ्यायची का बॉलिंग घ्यायचं असू देत, हा असू देत. आणि त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष खेळ चालू झाला तेव्हा सातत्याने ऑस्ट्रेलियन टीमनी अडचणीतनं नाही पण जे अडथळे होते ते पार करून बरोबर मार्ग शोधलेला दिसतो आणि भारतीय संघाने मात्र सातत्याच्या अभावामुळे आपल्याकरताच खड्डा खणलेला दिसतोय. ओव्हलला या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल मॅचमध्ये चौथ्या दिवशी जेव्हा खेळ चालू झाला तेव्हा अगदी सुरुवातीला तो चिकट आणि चिवट लबुशेन लगेच आऊट झालेला होता. वाटलं होतं भारतीय संघ आता उरलेले बॅट्समन आऊट करेल अशी उगाचच आशा वाटत होती, परंतु खेळणं आणि दडपणाला खाली खेळणं याच्यात फरक असतो. मी हजार वेळा तुम्हाला सांगितलंय, दडपणाखाली खेळण्याचा प्रकार हा ऑस्ट्रेलियन संघाला खरं तर या सामन्यामध्ये आलेला नाही आहे, जेव्हा त्यांनी पहिल्या इनिंगमध्ये मोठा स्कोर उभारला त्याच्यानंतर. आज सुद्धा तसंच झालं. ॲलेक्स केरी आणि मिचेल स्टार्कनी भागीदारी केली आणि त्याच्यामुळे 270 धावा या त्यांना उभारता आल्या. एकूण आघाडी 443 धावांची झाली. लोक म्हणतात आधुनिक क्रिकेटमध्ये इंग्लंड 400 धावांचा पाठलाग करतं, भारतीय संघाने गाबाला करामत करून दाखवलेली होती. पण तुम्हाला मी खरं सांगतो, वारंवार या गोष्टी करणं खूप अवघड असतं. त्यातनंही ओव्हलचं विकेट हे कोरडं आहे, तिथं बॉल मधनंच उडतोय. या सगळ्याचा विचार करता 443 धावांचा पाठलाग करणं हे माझ्या दृष्टीने अशक्यप्राय गोष्ट होती. पण भारतीय संघाच्या सलामीनी झकास सुरुवात केलेली होती. टकाटक शॉट्स मारले, गॅप्समध्ये बॉल मारले, पळून धावा काढल्या, काही चौकार मारल्या, 41 धावा फलकावर लागल्या आणि त्यावेळेला नाट्य घडलं. शुभमन गिलचा झेल उडाला, जो कॅमरून ग्रीननी डाईव्ह मारून पकडला, पण त्यावेळेला तो पकडत असताना बॉल जो पकडला तो असा पकडला नाही तर तो असा पकडला आणि या दोन बोटांच्या गॅपमधनं तो चेंडू झेल पकडताना गवताला लागला असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. परंतु तिसऱ्या पंचांनी मात्र गिलला आऊट ठरवलं. नाराजी पसरलेली होती शुभमन गिल आणि Rohit Sharma च्या चेहऱ्यावरती. तरी ही संधी होती, कारण चहापानानंतर Rohit Sharma आणि चेतेश्वर पुजारांनी सुंदर बॅटिंग केलेली होती. दोघंही जम बसवून खेळू लागलेले होते, पण परत त्यांना अवदसा आठवली, कारण लायनच्या पहिल्याच ओव्हरमध्ये Rohit Sharma नी पेडल स्वीप मारायचा प्रयत्न केला आणि तो LBW झाला. पुढच्या ओव्हरमध्ये चेतेश्वर पुजारांनी अप्पर कटचा प्रयत्न केला आणि तो आऊट झाला आणि जे काही आशेचे किरण होते ते अंधारात विलुप्त झाले. मला असं वाटतं भारतीय संघाच्या बॅट्समननी या चुका केल्या, या मला वाटतं दडपणाखाली केल्या, सकारात्मक क्रिकेट खेळण्याच्या अनावश्यक प्रयत्नामध्ये केल्या.
या विकेटवरती बॉल मधनंच उडतोय, त्यामुळे एका बॉलवरती आपलं नाव लिहिलेलं आहे, या गोष्टी त्यांच्या डोक्यात होत्या म्हणून त्या चुका केल्या आणि याच्यामुळे भारतीय संघ आत्ताच्या घडीला तरी अडचणीत आहे. चौथ्या दिवशीचा खेळ संपत असताना सामन्याची जी पकड आहे ती परत ऑस्ट्रेलियन संघाच्याच हातात आहे. मी गेले 4 दिवस हीच कहाणी तुम्हाला सांगतोय. एक गोष्ट मात्र मानायला लागेल की बोटाला फ्रॅक्चर झालेला असूनसुद्धा अजिंक्य रहाणे प्लास्टर लावून आज तो बॅटिंगला आलेला होता. आता उरलेले जे फलंदाज आहेत ज्यांना पहिल्या इनिंगमध्ये बऱ्यापैकी अपयश आलेलं होतं, शार्दूल ठाकूर अजिंक्य रहाणेचा अपवाद सोडून अपयश आलेलं होतं, ते खेळाडू आता पाचव्या दिवशी किती लढत देतात हेच खरं तर बघायला लागेल. कारण माझ्या मते हा सामना जिंकण्यापासनं ऑस्ट्रेलियाला रोखणं हे अवघड होऊन बसलेलं आहे. कारण त्यांच्याकडे एकतर हे कोरडं विकेट आहे, बॉलिंगचा जो ताफा आहे तो सुद्धा चांगला आहे, त्यामुळे अगदी खरं सांगायचं झालं तर सामना त्यांच्या हातात आहे. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं हे जरी आपण म्हणलं तरी क्रिकेटमध्ये चमत्कार सारखे होत नसतात, त्याची तुम्हाला अपेक्षा ठेवता येत नाही. त्यामुळे भारतीय संघापासनं हा सामना लांब गेला आहे असं माझं एकदा परत प्रांजळ मत तुमच्यासमोर मांडावंसं वाटतं. तुमचं मत काय मला जरूर सांगा आणि त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.